अभिनेता सिद्धार्थ खिरीडने दिली प्रेमाची जाहीर कबुली. चला तर मग सिद्धार्थ यांची होणारी पत्नी नेमकी कोण आहे जाणून घेऊया. मुलगी झाली हो फ्रेशर, जाऊबाई जोरात अशा गाजलेल्या मालिकांमधून सिद्धार्थ घराघरात लोकप्रिय झाला होता. काही दिवसांआधीच माझ्या आयुष्यातील सिंगल अद्याप संपला असं म्हणत अभिनेत्याने प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. गर्लफ्रेंड बरोबरचे रोमॅन्टिक फोटोज त्यांनी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर शेअर केले होते. मात्र यावेळी सिद्धार्थने आपल्या होणाऱ्या पत्नीचा चेहरा रिव्हील केला नव्हता. त्यामुळे अभिनेत्याची गर्लफ्रेंड नेमकी कोण आहे, तिचं नाव काय आहे असे बरेच प्रश्न चाहत्यांच्या मनात निर्माण झाले होते. अखेर अभिनेत्याने सोशल मीडियावर ड्रीम प्रपोजचा व्हिडिओ शेअर करत आपल्या होणाऱ्या बायकोचा फेस रिव्हील केला आहे. डॉक्टर मैथिली भोसेक असं सिद्धार्थच्या होणाऱ्या पत्नीचं नाव आहे. तिने फ्लोरिडा येथे पार पडलेल्या सौंदर्य स्पर्धेत मिस इंटरनॅशनल वर्ल्ड पेंटेड 2022-2023 हा किताब पटकावला होता. याशिवाय पॅरिस फॅशन वीकमध्ये सुद्धा मैथिली झळकली आहे. मैथिली कॅनडात असते, त्यामुळे अभिनेत्यांनी प्रपोज करताना रोमॅन्टिक फोटो शेअर करत त्यावरती हटके कॅप्शन दिलं आहे. दोन हृदय, दोन देश, दोन प्रोफेशन आणि त्यांची एक प्रेम कहाणी. या ड्रीम प्रपोजचा व्हिडिओ लवकरच शेअर करेल. यापुढे सिद्धार्थने "She said yes, India to Canada" असे हॅशटॅग वापरला आहे.